बरं का, हे प्रकरण आता राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवलं. हा वध आहे लोकशाहीचा. निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष दोघे मिळून करतात आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
राऊत साहेब, तुम्ही पवार साहेबांना भेटले काल, त्यांची काय प्रतिक्रिया होती या सगळ्या?
होय, ते अत्यंत संयमानं आणि खंबीरपणे उभे आहेत. आम्ही काल त्यांच्याबरोबर होतो, आम्ही बऱ्याच विषयावर चर्चासुद्धा केली, वेगळ्या विषयावर आम्ही बसलो होतो आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच कोणतंही वादळ, कोणतंही संकट बरं का अंगावर झेलून पुन्हा ठामपणे या महाराष्ट्रामध्ये उभं राहण्याचा निर्धार हा त्यांचाही आहे. लवकरच उद्धव ठाकरे असतील, माननीय sharadpawar असतील आणि काँग्रेसचे प्रमुख नेते यांचे संयुक्त दौरे सुरू होतील. काल आम्ही त्या संदर्भात चर्चा केली.
एक.
उद्धव साहेबांचा काय फोन वगैरे आला होता का पवार साहेबांना?
काल माननीय उद्धवजींनी पवार साहेबांशी दूरध्वनीवरती सविस्तर चर्चा केली या सगळ्या बाबतीत आणि आपले अनुभव जे आहेत या संदर्भातले, मग कायदेशीर बाबतीत असतील किंवा काही तांत्रिक असतील, ते त्यांच्याशी शेअर केले आणि दोघांनी बराच वेळ चर्चा केली.
लोकसभा निवडणुकांची घोषणा कधी केली जाऊ शकते? यापूर्वी राज्यसभेचे माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींना तुम्ही एक ऑफर दिली होती. सध्या संभाजीराजे महाविकास आघाडीमध्ये येतील अशी चर्चा असतानाच गेल्या 5 दिवसांपासून संभाजीराजे छत्रपती not reachable आहेत.
मला माहीत नाही. संभाजीराजे एक स्वतंत्र व्यक्ती आहेत आणि त्यांचा राजकारणाविषयी आम्ही कधी फार चर्चा केली नाही. पण राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा सगळ्यांनी विचार करून त्यांना बिनविरोध राज्यसभेवर पाठवावा अशी आमची भूमिका आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व अन्य लहान पक्ष मिळून आमच्याकडे 32 मतं आहेत. 8 मतं कमी पडत आहेत. आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो. अशा वेळेला आपण ह्या वेळेला छत्रपती शाहू महाराजांना पाठवता येईल का राज्यसभेवर, आणि या विचारांचा जो वारसा आहे त्या वारसाला बळ देता येईल का, या संदर्भात आम्ही चर्चा करत आहोत. संभाजीराजे हे राजकारणामध्ये आहेत, त्यांनी एक पक्ष स्थापन केलेला आहे, पण गेले काही दिवस आमची त्यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही.
एक devendrafadnavis यांनी आता एक वक्तव्य केलेले की लोकशाहीबद्दल जे ओरडत होते त्यांनीच आता लोकशाहीचा 2019ला मुर्दा पाडला होता आणि त्यामुळे आता त्यांना कळालं असेल की लोकशाही काय असते.
म्हणजे काय असतं ते मग आता काय केलं आहे निवडणूक आयोगाच्या हातामध्ये, एक ते निवडणूक आयोगाच्या गळ्यामध्ये मोदी शहांचा पट्टा आहे गुलामीचा आणि हातामध्ये हत्यार आहे लोकशाहीचा खून करण्यासाठी. निवडणूक आयोग ही एक सुपारीबाज संस्था आहे.
Modi शहांच्या सुपाऱ्या घेऊन राजकीय पक्षात फूट पाडणाऱ्यांना ती प्रोत्साहन देते आणि राजकीय पक्षांचे खून करते. अशा पद्धतीने निवडणूक आयोगाचं काम चालू आहे. फडणवीस यांनी जरा अभ्यास करावा, स्वतःचं काय चाललं ते त्यांनी पाहावं आधी पक्षाचं. मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही, पण ज्या पद्धतीचं राजकारण देशात घडवलं जात आहे ते देशाच्या संविधानिक संस्था, कायदा, राज्यव्यवस्था याला छेद देणार आहे, एवढंच मी सांगू शकतो. आणि उद्या या देशामध्ये जर अराजक माजलं तर त्याची जबाबदारी डोळे मिटून दूध पिणाऱ्या फडणवीस यांच्यासारख्या शुद्ध नागरिकांवर जाईल.
महाविकास आघाडीवर बोलायचं
याच वृत्तीमुळे, फडणवीसांसारख्या वृत्तीमुळे किंवा मोदी शहांच्याच वृत्तीमुळे या देशावर कधी मोगलांनी राज्य केलं तर कधी ब्रिटिशांनी राज्य केलं होतं, हे श्री फडणवीस यांनी विसरू नये. त्यांनी महाराष्ट्रात जे गुंडांचं राज्य चालू आहे ना, त्याच्यावर गृहमंत्री म्हणून बोलावं. महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे महाराष्ट्र गुंडांच्या ताब्यात गेला आहे. आज सकाळी मी आणखीन एक फोटो ट्विट केला, आपण पाहिलाय का?
हो.
आज सकाळी मुख्यमंत्र्यांनी पुण्यातल्या एका खतरनाक गुंडाला त्यांच्या पक्षात प्रवेश दिलाय, ज्याच्यावर खून, अपहरण, लूटमार, बरं का, अशा प्रकारचे गंभीर गुन्हे आहेत.
पोलीस अधिकाऱ्यांनी परेड घेतली असाही दावा केलाय तुम्ही.
काल घेतली परेड, पण मी तर असं म्हणतोय की परेड घेऊन तुम्ही इशारे दिले ठीक आहे, पण हे जे गुंड टोळीचे जे प्रमुख आहेत म्होरके, हे जेव्हा राजकीय पक्षात प्रवेश करतायत सत्ताधाऱ्यांच्या, त्याच्यावरती आयुक्तांचं काय म्हणणं आहे?
हां.
आज जो मी फोटो प्रसिद्ध केलेला आहे त्याचं नाव जितेंद्र जंगम, माझ्या माहितीप्रमाणे, माहिती घ्या त्याची. तो आत्ताच मोकातून बाहेर त्याला काढण्यात आला आहे खास, आणि मग मोकातून बाहेर काढल्यावर त्याला एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये वाजत गाजत प्रवेश देऊन त्याच्यावरती काही विशेष जबाबदारी सोपवलेली आहे आपल्या राजकीय विरोधकांचा काटा काढण्याची.
ते तुम्ही ट्विटमध्ये म्हणले की बाळराजे, सुलतानपूर रिसॉर्ट आणि सागर संगीत, सागर संगीत
कुठे आहे सुलतानपूर? सुलतानपूर कुठे आहे?
उत्तर प्रदेश.
सुलतानपूर जे आहे बरं का, कुठे आहे बघा तुम्ही,
नोएडाच्या जवळ आहे का? नोएडाच्या जवळ आहे का?
पहा जरा. चालेल,
पण याचा पण थोडक्यात सांगतो की तुम्ही जे ट्विटमध्ये लिहिलेलं आहे, बाळराजे कंसामध्ये लिहिलेलं आहे, पण त्याचा अर्थ काय नेमका तुमचा?
त्याचा अर्थ लवकरच बाहेर येईल.
बरं, आता त्या सुलतानपूरचे.